पलूस तालुक्यातील बालगंधर्व महाविद्यालयाच्या वतीनं पर्यावरण जनजागरण फेरी व क्षेत्रभेट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बघूयात SBN न्यूजचे प्रतिनिधी जमीर सनदी यांचा हा स्पेशल रिपोर्ट. पलूस तालुक्यातील नागठाणे येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयाच्या वतीनं पर्यावरण जनजागरण फेरी व क्षेत्रभेट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या फेरीमध्ये विद्यालयातील 200 विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक यांनी सहभाग घेतला. या फेरीची सुरुवात नागठाणे, सूर्यगाव, संतगाव, रामराव नगर, औदुंबर या मार्गानं विद्यार्थी सायकल रॅली करून वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण, विद्यार्थी भाषणं, चर्चासत्र, आदर्श शाळा भेट, स्नेहभोजन असे वेगवेगळे कार्यक्रम करीत पर्यावरणाचं महत्त्व या कार्यक्रमातून पटवून घेतलं. यामध्ये पर्यावरणाचे संदेश, लेक वाचवा अभियान, पेट्रोल वाचवा यासारखे फलक दिसत होते. या रॅलीमध्ये सर्व शिक्षकांच्या सायकलवरून सहभाग घेतला. या रॅली मार्गावरील संबंधित गावातील ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक, विविध संस्थांचे पदाधिकारी देखील सहभागी झाले.
कमी करता येणे याचे महत्त्व देणार आहे. यामुळे प्रदूषण खूप कमी होते. आजकाल माणसांचे आरोग्य कमी गमावत चाललेलं आहे. सायकल चालवल्यामुळे आरोग्य वाढते व प्रदूषणही टाळता येते. त्यामुळेच आम्ही हा उपक्रम राबवला आहे. आम्ही वेगवेगळ्या शाळेंना भेट दिल्या आणि प्रत्येक शाळेत झाडे लावली. त्यामुळे प्रदूषणही कमी होईल आणि झाडांची संख्या वाढेल. कारण या युगात झाडे खूप कमी होत चालले आहेत. त्यामुळे हवा प्रदूषित होत आहे आणि माणसांना कृत्रिम ऑक्सिजन लावावा लागत आहे. जर आपण झाडे लावली तर ही परिस्थिती येणार नाही. त्यामुळे प्रदूषणही कमी होईल आणि आपण आपला देश प्रदूषणमुक्त बनवू यासाठी आम्ही हा उपक्रम राबवला आहे.